अमृता केसरी आणि त्यानंतर प्रत्येक गटाच्या दोन दोन सात गट आहेत. एका वेळेसच एक गट फिनिश करणार आहोत आपण. बोला पंच प्राध्यापक विक्रम पवळे. संकेत जांभूळकर, पुणे महापौर केसरीचे मानकरी पैलवान संकेत जांभूळकर या व्यासपीठाकडे.
मैदानी कुस्तीचे पैलवान
पैलवान समाधान कांबळे, आपलंही मनपूर्वक स्वागत. आपणही व्यासपीठाकडे या.
सुनील शेठ बेनगुडे, आपलंही सहर्ष स्वागत.
पहा, बळाचा शक्ती आणि युक्ती, म्हणून बळ आणि बुद्धिचातुर्याची ही शास्त्रोक्त सांगड. बळाशिवाय बुद्धिचातुर्य थिंड पडतं, बुद्धिचातुर्याशिवाय बळ लुळं पडतं.
टाक ना फेकून दे.
ही सांगड आहे. अविनाश गोडांबे पैलवान, आपलंही स्वागत आहे. कंटिन्यू चालू आहे बघा. आपण व्यासपीठावरती या.
उठवण्यासाठी थोडस.
अनिकेत पवळे पैलवान, अमित पवळे सगळे उपस्थित आहेत. नामदेवराव धोत्रे, आपलंही स्वागत आहे. वा हो शबास. जिद्दीनं लढणारा मानसा अभिजित भोईर काळी चड्डी परिधान केली आणि बलदंड ताकद, बलदंड शरीर यष्टी मनीष रायते. दोन तुफाने मल्ल, म्हणून शक्ती आणि युक्ती, शक्ती श्रेष्ठ की युक्ती श्रेष्ठ. पहा, चला kusti करा पैलवान. फक्त मनात आलं पाहिजे, मनात आलं पाहिजे.
पैलवान अविनाश गोडंबे, आपलं सहर्ष स्वागत. पैलवान अविनाश गोडंबे.
म्हणून अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. काही अशक्य नाही, फक्त आलं पाहिजे. आई वडील आपल्याला सगळे पुरवत असतात. कष्ट आणि कष्टाची तयारी आपली स्वतःची पाहिजे, तर आणि तरच उद्याचं भवितव्य आहे. म्हणून पैलवानकी ही साधी सोपी गोष्ट नाही, त्याला ध्यासच घ्यावा लागतो. चला तानाजी उर्फ मुन्ना जुंदुरके भारतमधले आमदार साहेबांना बरेच, अरे हो फिरकी धोबी मारण्याचा प्रयत्न, पण बलदंडा ताकद आहे. शबास अभिजित भोईर, काय लढतोय पोरगा. तुफान kusti चालू आहे, मल्लयुद्ध मुळशीच्या या घोटवड्याच्या पावन पवित्र मातीमध्ये रंगात आलंय. आणि खुल्या गटातील ज्या गटाला मधुर धनंजयराव दाभाडे यांची मानाची चांदीची गदा कैलासवासी धनंजय तुकाराम दादा दाभाडे यांच्या स्मरणात अस्सल चांदीची गदा. जे गदा आपण सर्वांनी पाहिली तिची किंमत पावती सहित रांका ज्वेलर्स तीन लाखाच्या पुढे आणि रोख रक्कम एकतीस हजार. सन्मान्य पांडुरंग भाऊ ओझरकर, पहिलं एकतीस हजार, दुसरं एकवीस हजार, तिसरं पंधरा हजार, चौथं अकरा हजार हे पांडुरंग भाऊ ओझरकर त्या गटाला बक्षीस आहे.
महेश भाऊ मानकर
चला तानाजी ओझरकर आखाड्याजवळ या. आणि भारत मधले वाघाचं कडेच कुस्तीतील फुटबॉल आणि भल्या भल्यांना आव्हान देणारा अंदगावचा आपल्या मुळशी तालुक्याचा अस्सल हिरा मानाचा तुरा.
सर, अमृता केसरीसाठी पैलवान तुषार भाऊ माजिरे यांच्याकडून रोख अकरा हजार रुपयाचं बक्षीस पुकारण्यात आलेलं आहे.
हा बोला. वा वा वा. उपकुमार महाराष्ट्र केसरी तुषारभाऊ माजिरे आलेत का? हा, उपकुमार महाराष्ट्र केसरीचे मानकरी तुषारभाऊ माजिरे. चला पॉइंट सांगा किती आहेत चंदूभाऊ? शून्य सहा.
सन्माननीय अनिकेतजी पवळे सहर्ष स्वागत. पैलवान अमित पवळे आपलंही सहर्ष स्वागत.
ऐका, कुमार उपमहाराष्ट्र केसरी तुषार तुषार काय तुषार माजिरे पाटील अकरा हजार जो जिंकेल त्याला. वा, अमृता केसरी किताबाची लढत. पॉइंट काय? शून्य सहा गुण आहेत.
सर.
हा बोला.
आणि अमृता किताबाच्या केसरी जर मुलतानी मातीवरती चितपट झाली तर रमेश अण्णा भरेकर यांच्याकडून पाच हजार पाचशे पंचावन्न रोख बक्षीस.
वा, कारण तो डाव होता अमृता तात्या मोहोळ यांचा मुलतानी. अजूनही जुनी लोक सांगतात अमृता तात्यांचा जर चड्डीला हात गेला तर अख्खा फड उभा राहायचा. हे मी अनेक आखाड्यांना सांगतो, चड्डी पकडल्यानंतर पैलवानांचा ती हुकमत होती त्या डावावर. काही मातीतले डाव असे आहेत की चड्डीला हात गेल्यानंतर ते डाव ते चड्डी पकडूनच करावे लागतात आणि म्हणून ती मातीतली कुस्तीची परंपरा टिकली पाहिजे आणि त्या पद्धतीनं ती लढत आहे. ते पूर्वीचे डावच तसे बनवलेले आहे, चड्डी पकडून. हिंमत असेल तर मनगट सोडवा, चड्डी सोडवा, ती ताकद त्या ठिकाणी लागते. म्हणून ती पद्धत चालू आलेली आहे. ती मातीतल्या कुस्तीत चालते आणि म्हणजे मैदानी कुस्तीला, स्पर्धेत नाही, मग तो मातीत असो किंवा मॅटवर असो. वा शबास, वा, ही जिगर पाहिजे खेळण्याची आहे. सहा पॉइंट गेल्यात, निर्णायक फेरीला प्रारंभ. वारे वा बहात्तर, बलाढ्य ताकदीचा पैलवान समोर असताना आक्रमकता कुठेही कमी नाही. वाजवा की राव टाळ्या या पोरासाठी.
अभिजित भोईर त्याचं नाव महाराष्ट्राला मेडल मिळवतंय, पोरग मिळवतंय मिळ वा.
महाराष्ट्र पोलीस सिद्धेश पाटील सर, आपले मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. सिद्धेश पाटील सर.
आंतरराष्ट्रीय क्रीडामध्ये सराव करणारा मनीष रायते, अर्जुनवीर काका पवार यांचा पठ्ठा आणि अभिजित भोईर मामासाहेब मोहळा, पंकजदादा हरपुडे, महेश मोहोळ, बरोबर का माणसं आहे. असे लक्ष्मण भाऊ मारणे आणि मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गोविंद तात्या आंग्रे मैदानी कुस्तीला पंच असतील. भास्कर भाऊ बरोबर का? आबा गोविंद तात्या आंग्रे आणि
उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोळ आणि सचिन भाऊ मोळ. गोविंद तात्या आणि सचिन भाऊ मोळ. पुकार द्या सर.
तांत्रिक गुणाधिक्यावरती मनीष रायते फायनलला आणि अभिजित भोईर तिसऱ्या चौथ्यासाठी लढणार आहे परत आपल्या. वा.
कुस्ती लावण्यासाठी कार्यसम्राट बोर.